उस्मानाबाद शहरामध्ये घाणीचं साम्राज्य. उस्मानाबादमध्ये मध्यंतरी जी रोड आहे आतमध्ये, त्या रोडमध्ये खड्डे, माणसं मरायलेत अक्षरशः. देशपांडे स्टँडच्या पुढचा खड्डा
सर फुटाखाली
कॅमेरा नका हे करू. एक मिनिट, एक मिनिट. आपण ऑफिशियली हे नाही बोललो, इन्फॉर्मली बोललेलं आहे. ऑफिशियली कलेक्टर साहेब घेतील.
तर देशपांडे स्टँडच्या पुढचा तर खड्डा असा की तिथं किमान शंभर एक माणसं आतापर्यंत पडलेले आहेत, मार लागलेला आहे, महिला पडलेल्या आहेत. आपल्या मरकर मस्जिदच्या बाजूला तीन रोड आहेत. एक सिव्हिलला जाणारा रोड आहे, एक नेहरू चौकाकडे जाणारा रोड आहे आणि एक मारवाडी गल्लीकडे जाणारा रोड आहे. आणि तिथं जी चार प्रकारच्या नाले आहेत ते चार
फोटो फोटो लाईन
त्याच्यामध्ये जे नाले आहेत ते तुडुंब भरलेले आहेत, नाल्या साफ नाही. नगरपालिकाची मूलभूत अधिकारामध्ये आपल्याला न्याय देणार आहे सर्वसामान्य जनतेला. पाणी स्वच्छ, लाईट, नाल्या स्वच्छ आणि आरोग्य चांगलं असावं, या तरी किमान गोष्टी आपल्या नगरपालिकेकडून मिळणं खूप गरजेचं आहे.
हो हो
लोकसभेच्या इलेक्शनच्या अगोदर एकशे चाळीस कोटी रुपये नगरपालिकेला आले असं राणा जगजितसिंह पाटलांनी एका डिजिटल बोर्ड लावला. त्यावेळेस मी मॅडमची मुलाखत घेतली, मॅडम बोलायला तयार नाही, मॅडम उठून गेले. मग खरेच आलेत का एकशे चाळीस कोटी रुपये तुमच्याकडे? जर आले असतील तर मग एवढे खड्डे का? आणि ह्या खड्ड्यानं जर माणसाचा जीव गेला तर कुणावर गुन्हा नोंद करायचा, कोणाला त्याला जबाबदार धरायचं? तर आमची हे सगळ्या गोरगरिबाची जी लेकर आहे ते आता तापीनं होत आले, आरोग्य धोक्यात येलेलं आहे. समजा एखादं दगावलं, त्या रोडवरून येताना एक बाई डिलिव्हरी झाली दुपारच्या पार, ही वास्तव आहे, लबाड नाही.
हो हो हो
जर ही अशा पद्धतीनं भर दुपारीच्या बरोबर रस्त्यावर डिलिव्हरी होत असेल, कारण की रस्ता चांगला नाही, गाडी जाजीपर्यंत त्या खड्ड्या खुड्ड्याने अधुला अधून बाई डिलिव्हरी, अशी जर परिस्थिती असेल तर हे काय नगरपालिकेचे मूलभूत अधिकारामध्ये जनतेला न्याय मिळत नाही असं आमचं स्पष्ट मत आहे.
ठीक आहे. हो
तुम्ही आमचा कर टॅक्स वसूल करता कसल्याही माध्यमातून, नळपट्टीच्या, घरपट्टीच्या, बारा पंधरा नळ नळपट्टीच्या माध्यमातून अगर कुठल्याही माध्यमातून कर टॅक्स वसूल करत असाल तर त्याच्या बदल्यामध्ये आम्हाला आरोग्य तर चांगलं द्या, बाकीचं आमचं काय मत नाही. आरोग्य चांगलं द्या, रोड चांगले द्या, नाल्या स्वच्छ करा, एवढीच आमचं मत आहे.
आरोग्य बी पाहिजे, नाली गटारी साफ करा दररोज पाहिजे.
आणि आणि तुमचे जे कर्मचारी आहेत ते कर्मचारी दहा दहा पंधरा पंधरा दिवस तिकडं नालीकडे वळतच नाही. स्वतः तुम्ही पाहणी करा. आणि म्हणून मी कलेक्टर साहेबांना स्पष्ट आणि प्रत्येक मी कमेंट कलेक्टर साहेबांना देतो.
हो मला ते साहेबांनी पाठवलं मला.
कलेक्टर साहेबांनी ओके सांगितलं. मी म्हणलं स्वतः जाती होऊन लक्ष घाला तुम्ही, कारण जनतेचं आरोग्य धोक्यात जात आहे, रस्ते खराब आहेत.
हो हो
आता मी वसा घेतला आमच्या चॅनलच्या माध्यमातून, प्रत्येक गल्ली दाखवणार आहे मी तुम्हाला. आज मी भोसले हायस्कूलच्या पुढचे जे खड्डे आहेत रोडवर, मध्य रोड, मी तिथली बाईट करणार आहे. मागच्या पंधरा दिवसामध्ये मी खाजानगरची बाईट केली. खाजानगरमध्ये तुडुंब रस्ते भरलेले, नाल्या भरलेले, रोडवर जाताना गाड्या जात नाहीत आतमध्ये रोड. मग ती सार्वजनिक बांधकाम विभागाचा रोड आहे, ठीक आहे, तुम्ही तिकडे ढकलता, मग अंतर्गत जी रोड आहे ती कुणाची आहे? हे हे जे सगळा प्रकार आहे ते तुम्ही सॉल्व्ह करावा अशी आमची प्रामाणिक इच्छा आहे आणि ही आमची मागणी आहे.
सगळं आहे, बरोबर.
आणि समजा हे नाही मागणी झाली तर आज एवढे आहेत, उद्याच्याला याच्यापेक्षा दुप्पट तिप्पट माणसं मी तिथे नगरपालिकेच्या पुढं अधिकार म्हणून आमच्या मूलभूत अधिकार मागण्यासाठी बसवणार आहे.
हो हो
ही आमच्या समस्या आहे. बाकीचं वैयक्तिक आमच्यासाठी आम्ही तुम्हाला गुत्तेदारी नगरपालिका वगैरे मागणार नाही. ते कारण असं आहे की ह्या लोकांचं आरोग्य जे धोक्यात आहे ते निरोगी राहावं, लोकांना वागता यावं, एवढीच आमची मत आहे. तर मी तुमच्याकडे देऊन येतो.
येस येस
पाण्याचं काय नियोजन
पाणी बापा ते आलं की पाणी आले, लाईट आले, रोड आले, हा हा एक विशेष या भागामध्ये खा
नाही, पाण्याचं काय नियोजन? पाणी
बसा.
या माग काय भागाचं नाव खडकपुरा. खडकपुरामध्ये एक पाण्याची टाकी आहे आपल्या नगरपालिकेची, स्वच्छ पाणी आहे पिण्यासाठी, दोमत नाही. पण त्याच्या बाजूला जी नाले आहेत त्या नाल्यातून आळ्या निघतात आणि त्या नाळ्यात नाल्या नाल्यातून आळ्या निघाल्यामुळे स्वच्छ पाणी प्यायला कुणी येणार ना, कारण त्या स्वच्छ पाण्यामध्ये ती आळ्या जातात आणि त्याच्यामुळे लोकांना लेकरावाला जास्तीत जास्त आजार निर्माण होते.
स्वच्छ पाणी
शुद्ध पाणी तुम्ही पाठवता शुद्ध करून, आमची पाण्याच्या बाबतीत तक्रार नाही, पण नाल्यातलं जे पाणी आहे तर ते मात्र तुम्हाला ते काही करावं लागेल.
ते नाल्या नाल्यामुळं ते पाणी, हो पाईपलाईन.
हे एक अजून काय मांडायचे
सर पहले तो इंजीनियर थे नहीं क्या जो सब काम करके गए थे पाइपलाइन का, उन्होंने क्या बोले खड़गपुर का फॉल्ट हो गया, तो मैं यहाँ के पानी जो भी ड्यूटी आएंगी जो भी ड्यूटी आएंगी उन्हें डेढ़ घंटा पानी छोड़ने का वादा करा.
नाही काम एक काम असं एक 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 मिनिट एक एक मिनिट वैयक्तिक सगळे बोलण्यापेक्षा काय करा, त्याच्यावर
तर हे अशा पद्धत
हाँ लिस्ट में लिखे ना हमने, लिखे इसमें
आता झाले झाले झाले
कॉन्टॅक्ट लेख जा.
लिखे इसमें.
आता काय झालं माहिती का, आता आता कोणी सुद्धा बोलायचं नाही.
हाँ
पाईपलाईनचं, नळाचं, लाईटचं, पाण्याचं, नाल्या स्वच्छ करण्याचं, आरोग्य धोक्यात यायला ते केलं केलं, अजून तुम्हाला काय म्हणायचं सांगा.
पण रोडाचा गटरीचा सध्या काम करा.
पिण्यासाठी पाणी तर आम्हाला किती दिवसाला सोडणार आहेत हे पहिला प्रश्न आहे आमचा.
हा हा ते फक्त आम्हाला नियमित नियमित पाणी मिळावं एवढं.
बरं का? सोडा, सांगा ना किती दिवसाला पाणी सोडणार?
नहीं ना सर, वो इंजीनियर साहब ने क्या बोले थे हमारे को, यहाँ पे फॉल्ट हो गया था, सुनो ना मैं बोल रहा हूँ, वो इंजीनियर साहब ने क्या बोले थे जिस वक्त पाइपलाइन हुई थी, तो ये खड़गपुरी को पाइपलाइन का फॉल्ट हम मानते बोले हो गया, तो यहाँ डेढ़ घंटा पानी छोड़ेंगे वादा करे उन्होंने, थोड़े दिन करे उसके ऊपर बाद में नहीं कर रहे, पौन घंटा छोड़ रहे आप तो.
आता मी सांगतो, आता मी काय आता आता मी माझ्या
मगर इंजीनियर साहब ने खुद बोले थे हमारे को यहाँ पे फॉल्ट हो गया.
तर आता
नाही, पण आले तर कोण तास सोडायले ते दीड घंट्याचा वादा केलं होता आम्हाला.
झालं का आता? आता शांत, माझी भूमिका बदलतो आता. आता एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून भूमिका बदलली. आता तुम्ही आम्हाला काय सोयी देणार आहे ते सांगा.
नाही.
आता पत्रकार म्हणून माझी भूमिका.
हो. हं?
सर, जे आम्ही तुमच्याकडे निवेदन घेऊन आला, सर्वसामान्य जनतेच्या मूलभूत अधिकारातल्या सोयी आम्हाला मिळाव्या, आरोग्य धोक्यात येणे, आरोग्य चांगलं असावं, पाणी स्वच्छ असावं, या आमच्या मागण्या आहेत.
हं. हो.
आणि ज्या ज्या नगरपालिकेनं जनतेला कमेंट केलेली आहे की बाबा एक करार केलाय तुम्ही राज्यघटनेमध्ये सांगितलं की आम्ही तुम्हाला एवढ्या सुविधा देणार आहे आणि त्या सुविधा आमच्या नगरपालिकेच्या माध्यमातून देणार आहे, त्याच्या बदल्यामध्ये आम्हाला कर टॅक्स आणि विविध नगरपालिकाचे काय वेळोवेळी लादलेले कर आहे ते तुम्हाला भरावे लागतील, ते भरून आम्ही त्या बदल्यामध्ये आरोग्य चांगलं, पाणी, लाईट अशा पद्धतीच्या सुविधा देण्याचं तुम्ही नगरपालिकेने कबूल केलं आहे. तर त्या कबूल केलेल्या या योजनेमधून तुम्ही आम्हाला आता या मागणीप्रमाणे काय देणार, कशी योजना पूर्ण करणार?
नाही, आता सगळं मी जिल्हा आयुक्त आहे, जिल्हा प्रशासन अधिकारी कलेक्टर ऑफिसचा, माझा नगरपालिकेचा आम्ही सुपरविजनरी आहे आम्ही. तर आपलं जे निवेदन आहे त्याच्यातले जे मुद्दे आहेत किंवा आता आपण चर्चेमध्ये जे जे मुद्दे मांडले ते पुढल्या दोन दिवसामध्ये मुख्याधिकारी त्यांचे सगळे संवर्ग संबंधित जे अधिकारी आहेत त्या त्या विभागाचे त्या सगळ्याची मिटिंग आम्ही घेऊ. जिल्हाधिकारी साहेबांकडे पण त्याचा अहवाल देऊ जे काय आहे ते की कुठं कुठं काय झालं ते, गरज लागेल तसं आपल्याला त्याचे जे स्पॉट टाकले असतील तर तिथं बघा येऊ आणि जेवढं काय शक्य नगरपालिका निर्देश देता येतील ते देऊ. त्यातला विषय स्पेसिफिकली मला सरांनी खड्ड्याबाबतचा मांडला, स्वच्छतेचा आहे आणि जे एक दोन एक एक दोन मिनटं हां आणि त्यातले जे तत्काळ करण्यासारखे आहेत कामं की स्वच्छतेचं तुम्हाला कुठं काही नाले आहेत वगैरे किंवा पाण्याचं काही लगेच होण्यासारखं आहे ते लवकरात लवकर करण्याचे देऊ.
सध्या आम्हाला रोड आणि नाली हा.
आता जे फंडमुळे विषय आहेत राहिलेले तर ते शासनाकडे पाठपुरावा करण्यासाठी किंवा आता डी पी डी सीमध्ये जे आहे ते त्यांच्याकडे हे करण्यासाठीचा आम्ही लवकरात लवकर पाठपुरावा करू.
दुसरा प्रश्न असा आहे की वसुदेव फड मॅडम यांच्याकडे वारंवार तक्रारी जाऊन सुद्धा त्यांनी दुर्लक्ष करतात कामावर, असाच मेसेज मी कलेक्टर साहेबांना पाठवला.
हम्म. हम्म. बर.
तर आम्हाला वारंवार कर्तव्यदक्ष असणाऱ्या जिल्हाधिकाऱ्याकडे जाण्याची वेळ येऊ नये याच्यासाठी वरिष्ठांना दिलेल्या आदेशानुसार सर्व जनतेच्या बाबतीमध्ये काय सुविधा देणार आहे?
नाही, हेच ना, म्हणजे जे नगरपालिकेची जी जबाबदारी आहे किंवा नगरपालिकेचे जे काम आहे तिथं जिथं काही तिथं कमी पडत असतील किंवा काही लोकल्स असेल किरकोळ कारणावरनं ते आम्ही त्यांचा समन्वय साधून आम्ही दुरुस्त करण्याचा प्रयत्न करू.
तर मी आहे प्रभाकर लोंढे आणि निवेदनाप्रमाणे जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी मरकर मस्जिदच्या बाजूला, नेहरू चौकाच्या बाजूला आणि शहरातले खड्डे, नाल्या, पाणी स्वच्छ, नाल्या स्वच्छ करणे आणि खड्डे चांगले करणे या सगळ्या बाबीची जबाबदारी जिल्हाधिकारी साहेबांनी नगरपालिकेकडे सोपवली. नगरपालिका आता काय करणार आहे ते आपण पाहूया. या ठिकाणी जाधवर साहेबांनी या सगळ्या मुद्द्याला गाठ घातली आणि हे मुद्दे आम्ही सॉल्व करणार. मूलभूत अधिकाराच्या सोयी पूर्णची पूर्ण जनतेला आम्ही पुरवणार. पाणी स्वच्छ, नळ चांगलं आणि नाल्या स्वच्छ करणार, लाईट देणार, आरोग्य धोक्यात येऊ देणार नाही. या सगळ्या बाबीवर त्यांचा उहापोह झालेला आहे आणि त्यांनी शब्द दिला आहे, आम्ही तात्काळ ह्या कारवाई करू आणि जनतेला न्याय देऊ. तर बघूया येणाऱ्या काळामध्ये कसा न्याय मिळतो. जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशावरून नगरपालिकेने हे कारवाई केलेले आहे. खडतर प्रवास जिल्हाधिकारी साहेबांचा आभार मानेल. आभार पत्रकारांनी मानायचं नसतंय, पण चांगलं काम केलेल्या कलेक्टरचा एक गौरव म्हणून कलेक्टरचं गुण गौरव करायला काही हरकत नाही. कर्तव्यदक्ष जिल्हाधिकारी साहेबांनी असंच शहराकडे लक्ष द्यावं, जिल्ह्याकडे लक्ष द्यावं आणि लोकांच्या आरोग्याकडे, सोयी सवलतीकडे लक्ष द्यावं, एवढीच अपेक्षा आहे. मी खडतर प्रवास संपादक प्रभाकर लोंढे. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा. असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद धाराशिवकर, धन्यवाद उस्मानाबादकर.